काय आहे? कारल्यामध्ये कुठे बसवलं, कारलातच बसलोय ना.
<laughs> कोकणे नाचत होतो रे, शेवटी गाणा होता ते भात पकडून घेऊन गेले.
हा.
हा वर्षानुवर्ष सुप्रीम कोर्टामध्ये चालत होता आणि मी निवडून आलो तेव्हापासून माझा विषय होता का बाबा आमच्या आदिवासी समाजामध्ये दुसऱ्याला कोणाला येऊ देणार नाही, ते आम्ही सांगतच होतो, बोलत होतो. आणि सुप्रीम कोर्ट मान्य या Maharashtra चे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला सुद्धा आम्ही निवेदन दिलं का आमच्या समाजामध्ये दुसऱ्याला तुम्ही द्यायचे नाही, कारण मुख्यमंत्रीने सांगितलं होतं का आम्ही धनगरांना आरक्षण देऊ, म्हणून आम्ही बोललो होतो का जे ज्याच्या त्याचे जात आहे ऑलरेडी त्यांना साडेतीन टक्के आहे, मग आमच्यामध्ये कशाला, पहिलेच आमच्या साठ टक्कामध्ये ठिकाणा नाही आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टात ते नडत होते, आम्ही नडत होतो आणि मग आमच्या बाजूने हायकोर्टाने निर्णय दिला आहे, तर आम्हाला त्या गोष्टीचा आनंद आहे.